रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
साधू कोणाला म्हणायचं चलत चलत सांगतो, टाइम भरपूर झालाय हेही सांगतो, पण अगोदर एक ऐका. एक साधू महाराज, सिस्टीमवाले धन्यवाद, मृदंगाचार्य धन्यवाद, गायक वादक गुणीजन सर्व मंडळी धन्यवाद, उपस्थित आईवडीलधारी मंडळी, तरुण मंडळी, लहान तरुण मंडळी ज्यांच्याबद्दल मला आदर आहे, भाव आहे, आपुलकी अशी धन्यवादास पात्र असणारी सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक, काका, मामा, तात्या, आजी, माजी सगळ्यांना मी मनापासून वंदन करतो. 12 वर्ष झालं देणगीच्या रूपात, अन्नदानाच्या रूपात, संयोजन नियोजन स्वच्छतेच्या रूपात मदत करणाऱ्या मंडळीला सांगतो, साधू कोणाला म्हणायचं? एक साधू वैष्णव महाराज एका नावेमध्ये बसले, ती नाव या काठाहून त्या काठाला चालली. जशी जशी नाव पुढे जाते त्या नावेमध्ये कॉलेजला जाणारी 4-5 मुलं बसली आणि चारही पाची मुलं साधू महाराजाची चेष्टा करू लागली. काय साधू आहे रे, गुडघ्याच्या वर धोतर गेलेलं आहे, तांबड पागोट गुंडाळलेलं आहे, मोठ्याच्या मोठ्यात गळ्यात तुळशीच्या माळा आहेत. अरे काय साधू आहे रे, असा साधू असतो का? खांद्यावर भगवी पताका आहे. साधू महाराजाचं कोणी धोतरवर, कोणी पागोट गुंडाळलेलं ओढ, खांद्यावरचा असणारा पताका घे, पाण्यामध्ये ओला कर, महाराजाच्या अंगावर टाक. महाराज फक्त पाहताय, साधू महाराज बोलत नाहीये. नाव हळूहळू हळूहळू धीम्या गतीने पुढे चलते. ही सगळी साधूची चेष्टा भगवंताने आकाशातून पाहिली आणि आकाशातून आकाशवाणी केली, साधू महाराज ही पाचही मुलं तुमची चेष्टा करत आहेत, तुम्ही त्यांना काहीच बोलत नाही का हो साधू महाराज? एकही शब्द का बोलत नाही? साधू महाराज गप्पच आहेत. देवाला नाही सहन झालं. साधू महाराज, आता जर तुम्ही काही बोलणार नसाल तर सांगा, ही नाव पाण्याच्या मध्यभागी आलेली आहे, हा ही कॉलेजचीच मुलं आहेत असं वागतीलही, पण सांगा महाराज, ही नाव जर पाण्याच्या मध्यभागी आली आहे, तुमची चेष्टा वाढत चालते, तुम्ही काहीच बोलत नाही, ही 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 नाव मी पालथी करू का, पालटू का साधू महाराज? साधू महाराजाचं काय उत्तर आहे? साधू महाराज म्हणतात, देवा अरे तुला पालटायचंच आहे ना, तर या पाचही मुलांची बुद्धी पालट देवा, नाव नको पालटू.
हे लक्षण साधूच आहे, हे जीवन वैष्णवाचं आहे. म्हणून महाराज कीर्ती कोणाचीही राहत नसते. जे स्वतः जीवन जगून दुसऱ्यासाठी जीवन जगतात ना त्यांचीच आज
उत्तमाचे कीर्ती मागे उत्तमाचे कीर्ती मागे उत्तमाचे कीर्ती मागे उत्तमाचे. तुका म्हणे एका मरणे तिसरे, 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 तुका म्हणे एका मरणे तिसरे. उत्तमाचे कीर्ती माझ्या, कीर्ती माझ्या, कीर्ती मागे, येरते माईके दुःखाची जनती, येरते माईके दुःखाची जनती. उत्तमाचे कीर्ती मागे, कीर्ती मागे, कीर्ती मागे, येरते माईके दुःखाची जनती, येरते माईके दुःखाची जनती.
उद्या एक वेगळा समाधी सोहळ्याचा दिवस आहे. एक उत्तम चिवरे कीर्ती मागे, कीर्ती कोणाचीही पाठीमागे राहू शकत नसते महाराज. 8 वाजून 10 मिनिट झालेत. कीर्तन संपवायचंय कितीला शिवाजी महाराज?
9:15.
आ 9:15.
9:15.
तुम्ही 9:15 म्हणलात, इकडं कुणीतरी 9:30 म्हणले. अभंग खूप गोड आहे, पण तरुण मंडळ, माझा एक छोटा नियम आहे, पाय दुखले तरी टिकून उभा राहा, काही हरकत नाही आहे. नाही उभा राहा, मी फुल परवानगी देतोय. या वयात एवढं सुंदर गाताय, हरकत नाही आहे. काय सांगतो तुम्हाला, माझा छोटा नियम असा आहे बाबा की जोपर्यंत 6 माणसं झोपत नाही तोपर्यंत कीर्तन संपवायचं. शपथ मी खोटं सांगत नाही. आता तुम्ही कीर्तन लवकर घेतलं हे खूप छान आहे, नाहीतर काही काही ठिकाणी असं आहे महाराज, 9 ते 11 असलं की एखादे माणसं नियोजनातले पुढं असतात, त्यांच्याकडे मोबाईल छोटा असतो, म्हणजे मोबाईल छोटा पण त्याचा आऊ लई, म्हणजे आऊ म्हणजे लक्षात आलं ना, मराठवाड्याच्या बाउंड्रीवर आहेत तुम्ही, जीव बारीक पण आऊ लई, 1000 1.5 2च हजाराचा पण आवाज पूर्ण मंडपात खणकला असा. 11 वाजले किती मोबाईल सांगताय, रात के 11 बजे, रात के 11 बजे, म्हणजे बुवा तुझा टाइम संपला, बंद कर. बरोबर आहे. पण इथं काही तसं नाही, 9 वाजल्या तरी मोबाईल वाजणार वाजणार नाही. पण 6 लोक झोपणं गरजेचे आहेत. मग बसलेले झोपा नाही तर पण झोपा. पुढं जेवण आहे, नंतर प्रसाद आहे, प्रसादाने मन करा रे प्रसन्न हेही होणार आहे. परंतु कारण की आचलबेटची संस्था आहे, वाळलेले का भाकरी असेल पण तो काय आहे, प्रसाद आहे. प्रसादे सर्व दुःखानाम हे निश्चित आहे. माझ्याकडे वेळ नाही, मला अभंगाकडे वळायचं आहे, पण पुरुष मंडळी झोप निश्चित घ्या. डॉक्टर सांगतात 6 तास झोपल्याशिवाय रक्तप्रवाह व्यवस्थित चालत नाही. कमीत कमी किती तास? 6 तास. म्हणून मी नियम ठरवलाय, कीर्तन कसंही होऊ, काही बी कमी जास्त असो, 6 लोक झोपल्याशिवाय माऊलीचं भजन घ्यायचं. आणि कीर्तनाला बसणाऱ्या बसून झोपणाऱ्या माणसाचं वेगळं नशीब आहे. लोकाला 2-2 झोपेच्या गोळ्या खाऊन कूलर फॅन इशी मध्ये 25-25 हजाराची गादी जरी खाली असली तरी झोप लागत. तुम्हाला जर इथं टाळ पकवाज पिकरच्या कालव्यात झोप येत असेल तर उजळले.
हे साधं भाग्य नाही, परम भाग्याचं लक्षण आहे. म्हणून झोप येणारा माणूस मस्त आहे. झोपा म्हणजे मी कीर्तन संपवायला रिकामा. शपथ, तुम्ही जर नाही ना झोपले तर मी तुमच्या ती पातक माझ्याकडे येणार येणार नाही तर म्हणा मी पुन्हा ठरवतो. पण माय बापा, वातावरण खूप गोड आहे. तरुण मंडळी अगदी गर्दी दर्दी शिस्त शांततेने श्रद्धा परमार्थावर ज्ञानोबाराय तुकोबारायच्या विचाराने चालणारी मंडळी आहे. आनंद आहे, आनंद आहे. शिवाजी महाराज प्रगतीमध्ये कट्ट्यावरच्या वट्यावरच्या चावडीवरच्या गप्पा बंद झालेल्या आहेत. एक दोन माणसं एकत्र बसून चर्चा करत नाहीत, चांगल्या वाईट गोष्टीवर बोलत नाहीत. का? मोबाईलचा, कॉम्प्युटरचा, टीव्हीचा जमाना आहे, वेळ कुणाकडे नाहीये. मग आज दोन दोन तास लोक एका मांडवाखाली येत आहेत आणि महाराजांचे विचार ऐकतायत, अन्नदान करतायत, देणगी जमा करतायत. याचं कारण एकच आहे, मोठ्या सानिध्यात वागणारी मंडळी आहे. हा माय बापा, अभंग गोड आहे, जगद्गुरु तुकाराम महाराजाचा आहे. तुकाराम महाराज एक संत आहे, पण त्या संताकडे असं काय कमी होतं म्हणून दुसऱ्या संतापुढे हात जोडतायत. शरण शरणजी हनुमंता तुम्हा आलो रामदूता. नुसतं प्रतिज्ञा नाहीये तर मागणी देखील मागतायत. नियोजक मंडळी, असं काय कारण असेल की तुकाराम महाराज हनुमंताला शरण जात आहेत? का हो? आम्ही तर असंही ऐकतोय, अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्म हत्या आणि एका वाचोनी त्या पांडुरंगा. एका पांडुरंगाशिवाय दुसऱ्याची स्तुती करणं म्हणजे ब्रह्महत्येचं पातक आहे. म्हणणारे तुकाराम महाराज इथं हनुमंताला शरण जात आहेत. कारण काय? याच्या पाठीमागे आपल्याला एक निष्ठता दिसते. अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्म हत्या या प्रमाणाच्या पाठीमागे किती एकनिष्ठ आहेत. पटपट पटपट ऐका. तुलसीदासजींच्या समोर भगवान कृष्ण प्रगट होतात, पण तुलसीदासजी नमस्कार करत नाहीत. भगवान कृष्णाला वाटलं कदाचित तुलसीदासजीने मला ओळखलं नसेल, पखवाज वादक म्हणून स्वतःचा परिचय करून देऊ लागले. कोण? तुलसीदासजी. आपलं नाही, भगवान कृष्ण तुलसीदासजींना, मी भगवान कृष्ण असील. अरे असील म्हणजे काय, हातगाडीवरचा माल आहे का? कोई चीज उठाय 1 रुपये को नाही. मग कोण आहे? शेष महेश दिनेश गणेश सुरेश उजाई निरंतर घ्यावी. पुसू नका बाई वेदासी. बरोबर आहे. एवढंच नाहीये, शेषाने वर्णन केलं. महेश भगवान शंकर, दिनेश सूर्यनारायण, गणेश गणपती बाप्पा. एवढंच नाही, पटकन पुढे जातो. साधी सांत, अनादी सांत आणि अनादी अनंत. साधी सांत जीवाला म्हटलेलं आहे, अनादी सांत मायेला म्हटलेलं आहे आणि अनादी अनंत भगवंताला म्हटलंय. पटकन सांगतो, साधी सांत आपल्या सगळ्याचा जीव आहे. साधी सांत शादी नाही झालं तुळशीचं लग्न आता. साधी सांत सचा अर्थ होतो युक्त आणि आधीचा अर्थ होतो आरंभ, म्हणजे आरंभाने युक्त याला म्हणतात साधी आणि अंताने हे युक्त याला म्हणतात संत. कळलं का? साधी सांत आपला जीव आहे, म्हणजे आपली जन्म तारीखही आहे, अंताची तारीख आहे, म्हणून जीव साधी सांत आहे. का नाही कळलं? कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की आमच्या घरी 10 वर्षाने काय हल्ला आणि त्याच घरी नाविलाजाने पत्रिका छापाव्या लागतात. कळविण्यात वाईट वाटते की पूजनीय पिताजींची देवाज्ञा, म्हणजे जीव साधी सांत आहे, अनादी सांत माया आहे. का तर त्या मायेचा महाराज जन्म सांगता येत नाही, पण ज्ञानापुढे टिकत नाही. ज्ञानदेव म्हणता माया गेली समोर विलया. साधी संत जीव, अनादी संत माया. तिसरा कोण आहे? अनादी अनंत भगवंत आहे. का तर त्या भगवंताचा जन्म आहे परंतु अंतच नाही आहे. कळलं का? अवतार आहे परंतु अवतार कार्य बदल आहे, अंत नाही आहे. तुलसीदासजी असा असणारा अनादी अनंत भगवान तुमच्या पुढे उभा आहे आणि तुम्ही का नमस्कार करत नाहीत? तुलसीदासजीने सांगितलं, देवा देवा मी तुला नमस्कार करणार नाही. सरपंच का नमस्कार करणार नाही? हे देवा, तू या रूपात गोकुळातल्या गोपिका पागल केल्या असतील देवा, पण मी नाही नमस्कार करणार. का का? ए देवा, मी जर तुला नमस्कार करावा असं कृष्णा तुला वाटत असेल का, तर मग रामाच्या रूपात ये, लोटांगण घालीन, पण कृष्ण रूपात तोंड नाही पाहणार. परिणाम मुरली मुकुट दुराई के कारण धनुष्य बांधले हात आणि तुलसीदास के कारण प्रजनात भय रघुनाथ.
पुन्हा राम स्वरूपात यावं लागलं. त्यावेळेला तुलसीदासजींनी वंदन केलं. म्हणजे त्या त्या दैवतावर त्या त्या भक्ताचं निश्चिंत एकनिष्ठ प्रेम, यालाच म्हणायचं निष्ठावंत भाव.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.